नमस्कार, आज मी तुम्हाला डायबिटीज लोकांना उपयुक्त ठरेल अशी कारल्यापासून बनलेली चटणीचा प्रकार दाखवणार आहे. कारलं म्हटलं की पहिल्यांदा आपल्याला आठवते ती कडवट चव, पण ही चटणी कडू न होता अगदी लहान मुलंसुद्धा आवडीनं खातील इतकी चविष्ट होते. चला मग आता आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. यासाठी मी येथे 200 ग्रॅम कारली या आकारामध्ये चिरून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये मी थोडंसं मीठ आणि हळद घालून घेत आहे. साधारण अर्धा चमचा हळद आहे. आता आपल्याला ही कारल्याला चांगलं हे लावून घ्यायचं आहे, चांगलं हे मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी सुटत आलं आहे. आता आपल्याला हे झाकण ठेवून एक 15 मिनटासाठी हे कारलं ठेवून द्यायचं आहे. कारलं मुरत आहे तोपर्यंत एका पॅनमध्ये मी एक 2 चमचे तेल घेतलेलं आहे आणि तेलामध्ये आपण आता हे 4 चमचे मी शेंगदाणे घातलेले आहेत. आपण आता चटणीसाठीचा मसाला तयार करून घेऊ. आपल्याला हे शेंगदाणे एक अर्धवट भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे थोडे भाजत आले की याच्यामध्ये मी 2 चमचे धने, 2 चमचे फुटाण्याची डाळ, एक 4 तुकडे लाल मिरचीचे आणि थोडासा कढीपत्ता घातलेला आहे. या ठिकाणी मी पाववाटी कढीपत्ता घातलेला आहे. आता आपल्याला हे चांगलं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. अगदी कढीपत्ता थोडा कुरकुरीत झाला पाहिजे इतपत आपल्याला हे छान भाजून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी लोखंडी पॅन वापरलेला आहे. आता मसाला छान भाजत आला आहे. आता याच्यामध्ये मी 1 चमचा जिरे, 1 चमचा पांढरे तीळ, 1 चमचा मी चिंच घातलेली आहे आणि 2 चमचे सुकं खोबरं किसलेलं घातलेलं आहे. आता हे 2 मिनटं आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. हे जिन्नस आपल्याला शेवटी टाकायचे आहेत कारण हे लगेच भाजले जातात. हे पहा, आपल्याला इतपत हा मसाला भाजून घ्यायचा आहे. आपला मसाला आता भाजला गेला आहे. आपण हा आता काढून घेऊ आणि थंड होण्यासाठी ठेवून देऊ. आता आपण कारलं पाहून घेऊ. हे पहा, कारलं अगदी छान ओलसर झालं आहे. आता हे कारलं असं हातामध्ये घेऊन असं पिळून याच्यामधलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. या पाण्यामुळं याचा सगळा कडवटपणा निघून जातो. अगदी जितकं काढता येईल तितकं अगदी पिळून ह्याचं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे पहा, मी सगळ्या कारल्याचं असं पाणी काढून घेतलं आहे आणि आपल्याला एवढं पाणी याच्यामधून निघालेलं आहे. आता त्याच पॅनमध्ये मी साधारण पाववाटी तेल घेतलेलं आहे. तेल थोडं या ठिकाणी जास्तच वापरायचं. आता तेल थोडं गरम झालं की याच्यामध्ये मी हे कारलं घालून घेत आहे. आपल्याला कारलं हे चांगलं आता कुरकुरीत होईपर्यंत, अगदी लालसर होईपर्यंत हे फ्राय करून घ्यायचं आहे, चांगलं भाजून घ्यायचं आहे. याच्यासाठी गॅस अगदी छोटाच ठेवायचा आणि छोट्या गॅसवरतीच आपल्याला हे अगदी खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. हे पहा, याचा आता रंगही बदलत आला आहे.
आणि छान असं लालसर असं खरपूसही झालं आहे. आपल्याला इतपत हे कारलं भाजून घ्यायचं आहे. आपलं कारलं आता छान भाजलं गेलं आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि थंड होण्यासाठी ते ठेवून देऊ. याच्यामध्ये तेल भरपूर उरतं. हे तेल अजिबात कडू होत नाही, त्यामुळे तुम्ही इतर भाजीसाठी सुद्धा हे वापरू शकता. त्यामुळे तेल अजिबात वाया वगैरे अजिबात जात नाही. आपला आता मसाला थंड झाला आहे. आता मिक्सरचं भांडं घेऊन त्याच्यामध्ये हा मसाला आता आपण घालून घेऊ. यानंतर याच्यामध्ये मी एक 20 ते 25 लहान मोठ्या साईजच्या लसूण पाकळ्या, 2 चमचे साखर घातली आहे आणि झाकण लावून याचं असं जाडसर असं वाटण तयार करून घेणार आहे. हे पहा, या पद्धतीनं आपल्याला थोडंसं जाडसर असं याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्येच आपण हे फ्राय केलेलं कारलं घालून घेऊ आणि तेही आपल्याला आता याच्यासोबत वाटून घ्यायचं आहे. हे पहा, आपलं आता छान हे वाटून झालं आहे. अगदी छान मसाला आणि कारलं अगदी मिक्स झालं आहे आणि आपली आता ही चटणी तयार झाली आहे. ही चटणी एकदा केली की 8 दिवस सहज टिकते, त्याच्यामुळे हवाबंद डब्यामध्ये तुम्ही एकदा करून ही ठेवू शकता. आपण आता ही सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊ. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा व माझ्या ह्या नवीन परिवाराचा भाग व्हा. धन्यवाद.